धुळे तालुका पोलिसांची मोठी कारवाई, चारचाकी वाहनातून होणारी गांजा तस्करी उघडकीस, लाखोंच्या मुद्देमाल जप्त. धुळे तालुका पोलिसांनी मुंबई आग्रा महामार्गावर मोठी कारवाई करत चारचाकी वाहनातून होणारी गांजा तस्करी उघडकीस आणली आहे. या कारवाईत पोलिसांनी 31 किलो गांजा जप्त केला असून एका आरोपीला अटक केली आहे. धुळे तालुका पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की मुंबई आग्रा महामार्गावरून एका वाहनातून मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवणारा मादक पदार्थ गांजा शिरपूरकडून मालेगावकडे विक्रीसाठी नेला जात आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून देहरादून शेरे पंजाब हॉटेलजवळ संशयित वाहन थांबवले. वाहनाची झडती घेतली असता डिक्कीत 31 किलो गांजा आढळून आला. पोलिसांनी गांजा आणि वाहन जप्त केले असून वाहन चालक कालूसिंग तेर सिंग पावरा याला अटक केली आहे. या कारवाईत एकूण 9,82,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. आरोपीने गांजा कोठून आणला, कोठे नेला जात होता आणि तो कोणासाठी नेला जात होता याचा तपास पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक दीपक धनवटे, रवींद्र भीमराव सोनवणे, महेंद्र निबासिंग गिरासे, सुरेंद्र दयाराम खांडेकर, योगेश राजेंद्र पाटील, धीरज शिवाजी सांगळे, कुणाल सुकलाल शिंगाणे, अशोक पाटील यांनी सहभाग घेतला. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. काल आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली. त्या गोपनीय माहितीनुसार गाडी नंबर MP 09 ZH 7970मध्ये एक मानवी मेंदूवरती विपरीत परिणाम करणारा पदार्थ शिरपूरकडून मालेगाव रोडनं पुण्याकडे जात आहे असं आम्हाला माहिती मिळाली होती. त्यानुसार माननीय SP साहेब श्रीकांत धिवरे, ॲडिशनल SP साहेब किशोर काळे आणि SDPO Mhambre साहेब यांच्या आदेशानुसार, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सायंकाळी कारवाई केली. त्याच्यानुसार यावरील नंबरची गाडी आणि त्याचबरोबर कालूसिंग तेरसिंग पावरा या आरोपीला आम्ही काल ताब्यात घेतलं आणि छापा कारवाईमध्ये आम्हाला 31 किलोचा गांजा आढळून आलेला आहे. ओके, त्याच्यानुसार पुढील आम्ही कारवाई करत आहोत. धन्यवाद.
सर, यांनी सदरचा माल कुठून आणला होता?
या सदरचा माल नेमका कुठून आलाय याच्याबद्दलचा तपास सुरू आहे. बट सुरुवातीची जी आम्हाला माहिती मिळाली ती सुरपूर इथून तो माल निघालेला होता आणि पुण्याच्या दिशेने चाललेला होता.